नाशिक शहरात चेन स्नॅचिंग सारख्या गुन्ह्यांवरती अंकुश लावण्यासाठी नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ने मोठी कारवाई केली आहे. तब्बल बावीस गुन्ह्यांचा छडा लावत अठरा लाख अकरा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. गुन्हेगारीत सक्रिय असलेल्या योगेश गायकवाड याला सिन्नर फाटा येथे सापळा रचून अटक करण्यात आली. चौकशीतून त्याचा साथीदार किरण सोनवणे याचाही सहभाग उघड झाला. पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेतले आहे. या दोघांनी मिळून नाशिक शहरात वीस चेन स्नॅचिंग, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडी असे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले आहे. त्याच्याकडून बावीस तोळे सोन्याचे दागिने, सत्तर हजार रुपये किमतीची मोटरसायकल, तीस हजार पाचशे रुपये किमतीची देशी बनावट पिस्तूल व इतर मुद्देमाल असा एकूण अठरा लाख अकरा हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हे उघडकीस आणले आहे. पोलिसांची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुन्हेगारी टोळ्यांचा शोध घेण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली पथकाने आरोपींना गुप्त माहितीच्या आधारे अटक केली. सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वरिष्ठ मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, संदीप भांड, प्रदीप म्हसदे, विशाल काटे, महेश साळुंखे, शरद सोनवणे, उत्तम पवार, रवींद्र आव्हाड, देविदास ठाकरे, नाझीम खान पठाण, धनंजय शिंदे, रोहिदास लिलके, विशाल देवरे, राजेश लोखंडे, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, मुख्तार शेख, राम बेर्डे, राहुल पालखेड, नितीन जगताप, विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, जजेश्वर बोरसे, पोलीस आमदार मनीषा सरोदे, अनुषा येवले, शर्मिला कोकणी, चालक किरण शिरसाट, सुक्रम पवार, समाधान पवार आशांनी केली आहे. नाशिक पोलिसांची कामगिरी कौतुकास्पद. उल्लेखनीय कारवाईमुळे नाशिकमध्ये पोलिसांविषयी विश्वास वाढला असून शहरातील चेन स्नॅचिंग गुन्ह्यावरती आळा बसण्यास मदत होणार आहे. वृत्तसंकलन Adhikaar news nashik. संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
त्यानंतर एकाच दिवशी पाच चेन स्नॅचिंग झाल्यानंतर माननीय सी पी सरांनी सर्व पोलीस स्टेशन्स, डी बी पथक, त्याचबरोबर क्राईम युनिट यांना सूचना देऊन स्टॉप अँड सर्च, त्याचबरोबर रेकॉर्डील गुन्हेगार चेक करणं ही कारवाई चालू असताना गुन्हे शाखा युनिट वनच्या पी I cut साहेब आणि त्यांची team P S I Shriwant, त्याचबरोबर ए पी I Todkar यांनी C C T V footage, त्याचबरोबर आरोपींचे लोकेशन्स, घडलेल्या घटना, त्यांची वेळ याचा अनालिसिस करून योगेश गायकवाड हा आरोपी आठ तारखेला सिन्नर फाटा या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलं आहे. त्याच्याकडे तपास केला असता त्यामध्ये किरण सोनवणे आणि त्याचबरोबर खलाटे असे इतरही आरोपी त्यामध्ये आहेत अशी माहिती मिळाली.
सोनवणे.
त्यावरून नंतर किरण सोनवणे यालाही अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडनं कौशल्यपूर्ण तपास करून एकूण बावीस गुन्हे निष्पन्न केलेत. त्यामध्ये तीन चेन स्नॅचिंग, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडी असं निष्पन्न करून जवळपास अठरा लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. या कामगिरीमध्ये युनिट वनचे पोलीस निरीक्षक कट साहेब, त्याचबरोबर त्यांची team A P I Todkar, P S I Shriwant आणि युनिटचे सर्व अंमलदार यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येते.
ते दोन दोन हे होत होते आधी, नंतर एक जण त्यांना बा याला राहायचा, स्टँड बायला राहायचा. त्यांच्यात मग भांडणं झाले. मग काही ठिकाणी त्यांनी तिघा तिघांनी वापर केलेला आहे.
याच्यात अजून गुन्हेगार
गाडी वगैरे कुठली वापरत होते ते?
जवळपास चार गुन्ह्यांमध्ये ते
निष्पन्न होण्याची शक्यता आहे.
होते.
तिघ, सॉरी पाच गुन्ह्यांमध्ये तिघं एकत्र आहेत, बाकीचे सतरा.
याच्या आधी आरोपी अटक झाला होता का सर? आरोप याच्या आधी
आधीच्या आधी त्याच्यावर दोन हजार सतरा मधली एक चेन चेन स्नॅचिंग आहे फक्त. यापूर्वी त्याचबरोबर आहे नाशिक ग्रामीणमध्ये पण त्याच्यावर दोन तीन चेन स्नॅचिंग आहेत.
सोनं
पोहेगाव म्हणजे न कोपरगाव, अहिल्यानगर जिल्ह्यातील आहे.
संगमनेरचा काही एक सोनार आहे, त्याच्यात काही असा आहे का?
नाही, ती तपासात अजून निष्पन्न झालेलं नाहीये.
तर हा तोडकर.
ते दोन दोन हे होत होते आधी, नंतर एक जण त्यांना बा याला राहायचा, स्टँड बायला राहायचा. त्यांच्यात मग भांडणं झाले. मग काही ठिकाणी त्यांनी तिघा तिघांनी वापर केलेला आहे.
याच्यात अजून गुन्हेगार
गाडी वगैरे कुठली वापरत होते ते?
जवळपास चार गुन्ह्यांमध्ये ते
निष्पन्न होण्याची शक्यता आहे.
होते.
तिघ, सॉरी पाच गुन्ह्यांमध्ये तिघं एकत्र आहेत, बाकीचे सतरा गुन्ह्यांमध्ये दोन दोन आहेत.
कोणती?